नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत लखमापूरमध्ये. तर लखमापूरमध्ये लखमापूर हे सटाणा मतदारसंघातील एक गाव आहे मित्रांनो. तर इथला ग्राउंड रिपोर्ट आपण आज जाणून घेणार आहोत. तर काही नागरिक आपल्यासोबत आलेले. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
धर्मराज मोरे.
काय वाटतंय दादा, यावेळेस जनता कोणाला कौल दिली यावेळेस, काय वाटतंय तुम्हाला?
यावेळेस जनतेचा कौल हिंदुत्वासाठीच आहे आणि इकडे बागलाणमध्ये जर म्हटलं, बागलाण तालुका हा जवळजवळ म्हणजे पूर्ण BJP इकडेच कौल वाटतो आहे सर्वांचा.
तुम्हाला BJPकडे कौल वाटतंय असं?
हो.
बरं, म्हणजे इथले उमेदवार कोण आहे BJPचे?
इथले उमेदवार आमचे दिलीप मंगळू बोरसे आहेत.
दिलीप मंगळू बोरसे, बरोबर.
हो.
हां, तर तुम्हाला वाटतंय की दिलीप मंगळू साहेब आले पाहिजे असं वाटतंय?
हो, आले पाहिजे. म्हणजे त्यांचा विकास कामांचा प्रत्येक गावात कामं गेलेले आहेत त्यांचे आणि भरपूर कामं दिलेले आहेत त्यांनी.
तुमच्या गावात इथं कामं झालेली आहे का?
हो, झालेले आहेत आमच्या गावात पण.
झाले कामं, बरं बरं, ठीक आहे. तर अजून इथं दादा आहे. दादा नमस्कार, काय नाव दादा तुमचं?
माझं नाव छगन दलपत जाधव.
काय वाटतंय जाधव साहेब, येत्या निवडणुकीत लखमापूरची जनता कोणाला आमदार म्हणून बघते यावेळेस?
दिलीप साहेब बोरसे.
काय वाटतंय तुम्हाला दिलीप साहेब बोरसे याला?
काम भरपूर केलेले आहेत ना हो त्यांनी.
काम केलेले, काय काय काम झाले तुमचे?
हो. मंदिराचं काम झालेलं आहे, रस्त्यांचं काम झालेलं आहे, इथं यशोनगरला डोमचं काम झालेलं आहे, पाठीमागे मंदिराचं काम चालू आहे.
बाकी आता पुढं महाविकास आघाडीच्या उमेदवार असतील, दीपिका चव्हाण असतील किंवा प्रहार जनशक्तीच्या जयश्री गरुड असतील, तुम्हाला काय वाटतंय?
असं वाटतं आम्हाला कधी मग भेटले बी नाही आणि भेटावं असं वाटलं बी नाही, कारण की साहेबांना छोटं मुलगा बी गेला तरी भेटायला वाटतं.
तर तुम्हाला वाटतंय की जनसामान्याला ॲक्सेसेबल आहे सगळ्या नेतृत्व,
हो. हा हो, केव्हाही गेलं कोणी तरी आपल्याला भेटायला.
तुम्हाला भेट होते, बरोबर, ठीक आहे.
हो.
तर ही होती दादांची प्रतिक्रिया. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
वैभव जाधव.
काय नाव?
वैभव जाधव.
काय वाटतंय वैभव दादा, या निवडणुकीत जनता, लखमापूरची जनता कोणाला कौल देईल?
बोरसे साहेब.
काय वाटतंय बोरसे साहेब?
कामं चांगले त्यांचे.
कामं चांगली तुमच्याकडे कामं झाली?
हो, झालेत.
बरोबर. तरुणाईला तुमच्याकडे, तुम्ही तरुण आहेत, तरुणाईला काय अपेक्षा आहे बोरसे साहेबांकडून?
की बुवा चांगले कामं करावे असं, विकास कामं चांगले.
काम चांगले, विकास कामं झाले पाहिजे तुमचे.
हो. हो.
बरं, ठीक आहे. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
निलेश बच्चाव.
निलेश बच्चन. काय वाटतंय त्या निवडणुकीत यावेळी जनता कोणाला कौल दिला असं वाटतंय?
दिलीप बोरसे साहेबांना.
काय वाटतंय दिलीप बोरसे साहेब?
मी या गावाचा नाही, ब्राह्मण गावचा आहे.
ठीक आहे, पण तुम्ही मतदारसंघ हाच आहे ना, बरोबर.
हा,
काय वाटतंय तुम्हाला तरी?
आमच्या गावामध्ये पण खूप कामं केले.
तुमच्या गावात झाले का कामं?
हो, खूप कामं झाले.
ब्राह्मण गावामध्ये काम झाले? बरं. तुम्ही
रस्ते पांदी सगळे मंजूर, रोड मंजूर झाले.
हां,
खूप कामं झाले आहेत आमच्या गावामध्ये.
बाकी आता महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, दीपिका चव्हाण असतील किंवा जयश्री गरुड असतील, तुम्हाला काय वाटतंय त्यांच्याविषयी? आता ते आपण उमेदवार आहे जयश्री गरुड, प्रहार जनशक्ती पक्षाच्या उमेदवार आहे, तुम्हाला काय वाटतंय त्याच्याविषयी?
ते पण एकदा आमदार होते, त्यांनी पण चांगले कामे केले होते बा.
हां,
पण बोरसे साहेबांसारखे काम नाही केले त्यांनी.
म्हणजे बोरसे साहेबांनी जे काम केले तर ते तुम्हाला पसंत आहे बुवा असं. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
राजू लांडगे.
काय वाटतंय लांडगे साहेब, या येत्या निवडणुकीत जनता कोणाला बघते आमदार म्हणून?
आमच्या तालुक्याचे आमदार बोरसे साहेब यांच्या सानिध्यात जास्त जास्त लोक आमच्या धांदरीचे आहेत. जास्त करून धांदरीमध्ये प्रोत्साहन त्यांनाच मिळणार आहे,
पण बाकीचे आता जसे उमेदवार असतील, जयश्री गौडा असतील, महाशक्ती परिवर्तनचे, त्यानंतर महाविकास आघाडीच्या दीपिका चव्हाण असतील, पण तुम्हाला काय वाटतंय दिलीप साहेब तुम्हाला आले पाहिजे असं का वाटतं तुम्हाला?
कारण साहेबांनी चालू वर्षाला आमच्या तालुक्यात आणि गावासाठी चांगले योगदान दिलेले आहे. आमच्या गावात पांदन रस्ते दिले, कॉन्क्रिटीकरण दिले, परत ब्राह्मणगाव धांदरी रस्ता दिला, गोठापांदी धांदरी रस्ता दिला आहे.
हं, हं, हं,
साहेबांनी परत आता डोम वगैरे दिले आमच्या गावासाठी.
हं, हं.
साहेबांचं भरपूर कामं आहेत आमच्या गावामध्ये
कामं तुमचे झालेले असं वाटतंय तुम्हाला?
झालेले पण आहे ना. आता पण आचारसंहिता संपल्यावर 2-3 कामं सुरुवात होते.
बरोबर. तुम्हाला म्हणजे अजून त्यांच्याकडनं कामाची अपेक्षा आहे, त्याच्यामुळे तुमचा कौल त्यांच्याकडे, तुमचा कौल त्यांच्याकडे आहे.
हो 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 साहेब देणारच आहे, त्यांच्याकडेच आहे. आणि परत साहेबांचं एक मोठं योगदान असं आहे, तरुण पिढीला सिव्हिल क्षेत्रात साहेबांचं योगदान असल्यामुळे तरुण पिढी आहे ना कामात अग्रेसर आहे साहेबांबरोबर. आणि दुसरं असं की साहेब शेतकरी क्षेत्रात सुद्धा तरुण पिढीसाठी शेती व्यवसायात तरुणांना वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात. त्यांच्यामुळे युवा पिढी व तरुण पिढी साहेबांच्या सोबतच आहे आणि साहेबांचाच विजयी होणार आहे.
साहेबांचा विचार होणार असं वाटतंय तुम्हाला. बरं, नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव हिरामन शिरोळे.
काय नाव दादा तुमचं? काय वाटतं हिरामन दादा, हे येत्या निवडणुकीत तुम्ही काय कोणत्या मुद्द्यांकडे बघताय आणि कोणाला बघताय यावेळेस आमदार म्हणून?
मुद्दे आमच्या आता असा आहे की आम्हाला भाजप महायुती शासनाने, मी एक शेतकरी या नात्याने सांगतो की मोदी सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजना आणली, त्याच्यात भरीस अजून चांगली अंमलबजावणी युती शासनाने राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देण्यासाठी.
हां. हं. बरं. हां. तुम्हाला पीक विमा भेटला? तुम्हाला पीक विमा भेटला?
तेच सांगतो, 1 रुपयात पीक विमा रब्बी हंगाम खरीप हंगामासाठी.
हां. बरं.
मला आता मागच्या दुष्काळीच्या याच्यामध्ये माझ्या कुटुंबातील एकूण सगळे यांच्या मिळून 2 सातबारा 2 खातेदार आहेत, तर मला 96,500 रुपये पीक विमा भेटलेला आहे मला.
हं, हं, हं. तुम्हाला स्वतः.
हो.
बरं.
दुसरी गोष्ट, आमच्या वीज बिल थकबाकीसह मोफत वीज भेटली.
हं, हं, हं,
त्याच्यानंतर आपत्ती व्यवस्थापनच्या याच्यात निकषात बदल करून 2 हेक्टरऐवजी 3 हेक्टर मदतीचं, त्याच्यानंतर दुप्पट रकमेचं, ह्या अशा सगळ्या शेतकऱ्यांसाठी एकदम चांगल्या योजना या शासनाकडून राबवल्या जातात.
हं, तुमचं म्हणणं आहे की आमच्या शेतकऱ्यांसाठी चांगल्या योजना आल्या आहे, तुम्ही सहमत आहे त्याच्याशी, बरोबर? ठीक.
दुसरी गोष्ट, आमच्या आमदारांनी तालुक्याचा जर विचार केला तर आमच्या आमदारांनी आमच्या गावासाठी फार भरीव मदत केलेली आहे.
हं, हं,
आता उदाहरणार्थ आमच्या गावात एक राम मंदिर झालं, तिथे 10 लाख रुपये निधी दिला. इकडे हनुमान मंदिर आता हे तुमच्या समोरच काम चालू आहे, तर 15 लाख निधी दिला.
हं. बरं. हं,
त्याच्यानंतर गावांतर्गत गल्ली कॉन्क्रिटीकरणसाठी 10-10 लाखाची 3 कामं दिली.
हं.
नंतर एक बावावस्ती रोड म्हणून आहे, तिथं काही त्यांनी निधी दिला. बोटापांदी रस्त्याच्या डांबरीकरणासाठी निधी दिला. धांद्री ब्राह्मणगाव रस्त्यासाठी निधी दिला. असे.
म्हणजे एकंदरीत तुमचे बरेचसे विकास कामं झालेले असं. बरं, नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
सुभाष माळी.
सुभाष. काय वाटतंय तुम्हाला, यंदा जनता कोणाला कौल देईल, कोणाची हवं यावेळेस?
जनता यावेळेस ह्याच सरकार आलं, हेच सरकार आलं पाहिजे, कारण या सरकारचे कामं खूप चांगले आहेत.
हं. तुम्हाला या सरकारची कामं आवडली असं?
हो, स्कीम चांगले आहे, शेतकऱ्यांसाठी चांगले आहेत.
हं, हं, हं,
गरीब जे जे महिला वर्ग आहेत त्यांच्यासाठी आपलं 1500 रुपये योजनेची ती स्कीम चांगली काढली आहे त्यांनी.
हं.
ते गरीब लोकांसाठी खूप उपयोगी आहे.
तुम्हाला वाटतं की या सरकारने तुम्हाला उपयोगी कामं केले?
हो हो हो
बाकी तर आता त्यांच्या विरोधात आता दीपिका चव्हाण असेल महाविकास आघाडीच्या, त्या उभ्या आहे. अजून दुसरे उमेदवार आहे जयश्री.
नाही, उमेदवार बरेच आहेत, पण यांचे काम खूप चांगले आहेत.
हां, काम चांगले असं. बरं, ठीक.
हो हो, पूर्ण चालू.
नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
विजय सुहास चव्हाण.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीमध्ये लखमापूरची जनता कोणाला कौल दिली यावेळेस, तुम्हाला काय वाटतंय?
नाही सांगता येणार ना तुम्हाला.
नाही, काय वाटतंय तरी एक साधारण तुमचं काय अंदाज आहे, कोणामध्ये चुरस वाटते यावेळेस तुम्हाला?
नाही नाही, जो निवडून आले तो आमचा उमेदवार राहील आता.
नाही, पण एक साधारण उमेदवारांमध्ये आता तीन एक उमेदवार, तीन चार उमेदवार आहेत, तर तुम्हाला काय वाटतंय साधारण कोणामध्ये चुरस वाटते यावेळेस?
हो, चुरस तर दोघांमध्येच आहे, दीपिका चव्हाण आणि दिलीप मंगळू, उमाजी मंगळू.
कोणामध्ये वाटते? बाकी महापरिवर्तन शक्तीच्या जयश्री गरुड असतील तर त्यांच्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
नाही, या दोघांमध्येच चुरस राहील.
या दोघांमध्ये चुरस वाटते तुम्हाला?
हो हो.
हो, ओके. आणि तुम्हाला काय वाटतंय की तुमच्या लखमापूरच्या जनतेकरता किंवा सटाण्याच्या जनतेकरता भावी आमदाराने काय भरीव योजना केलं आणल्या पाहिजे किंवा काय केलं पाहिजे अजून तुमच्या तालुक्याकरता, असं तुम्हाला वाटतंय?
आमच्या गावासाठी दोघांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे. दीपिका चव्हाणनी पण केलेलं आहे आणि दिलीप मंगळूंनी पण केलेलं आहे.
बरं बरं. पण तरी एक माझं म्हणायचं काय उद्देश की तुम्हाला काय अपेक्षित आहे, अजून काय विकास व्हावा असं म्हणायचं मला.
विकास काय, आमचा रस्त्यांचा प्रश्न आहे,
बाकी तुम्हाला रस्ते सोडून दुसरा विकास काय वाटतं आणखीन असं?
प्यायच्या पाणीचा प्रश्न आहे, आमच्या गावाचं पाणी खराब आहे.
हां, ओके. म्हणजे तुमचं जे पाणी खराब आहे तर ते तुम्हाला वाटतं की ते पाणीचा प्रश्न मिटला पाहिजे तुमचा असं?
हो.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
अनिल मोरे.
काय वाटतंय मोरे साहेब, येत्या निवडणुकीमध्ये तुम्ही कोणाला आमदार म्हणून बघता यावेळेस?
आम्ही दिलीप बोरसे साहेब.
काय वाटतंय तुम्हाला दिलीप बोरसे साहेब?
चांगले कामं केले आमच्याकडे.
कामं झाले तुम्हाला?
हो.
हं, हं. काय काय कामं झाले तुम्हाला, काय वाटतंय?
ते साधारण आम्ही त्यांच्यापर्यंत जाऊ पोचतो. सर्वसाधारण माणूस हा आमच्या मंदिरासाठी पैसे दिले.
हं,
शिवाय आमच्या ते गाव तिथं मंदिरासाठी पैसे दिले आणि म्हणजे जमतेम जी मागणी केली ते आम्हाला त्यांनी पाठपुरावा केला आहे.
हं, तुम्हाला अडचणी त्यांनी मदत केली असं वाटतंय तुम्हाला?
हो हो.
बरं बरं. तर अजून इथं दादा आहे. दादा नमस्ते. काय दादा, काय नाव तुमचं?
समाधान लांडगे.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत जनता कोणाला आमदार म्हणून बघते यावेळेस, काय वाटतंय?
हे दिलीप मंगळू साहेब.
दिलीप मंगळू साहेब.
हो.
आणि अजून दुसरे उमेदवार, तीन उमेदवार आहे, तुम्हाला काय वाटतं त्याच्यातून?
नाही, आपल्याकडे फक्त दिलीप मंगळू साहेबची हवा आहे, बाकी काही कोणाची नाही.
दिलीप मंगळू.
हां.
बरं.
बाजीराव लांडगे.
काय वाटतंय येत्या निवडणुकीत जनता कोणाकडे बघते आमदार म्हणून यावेळेस, काय वाटतं तुम्हाला?
सध्या दिलीप मंगळू.
दिलीप मंगळू.
हो.
काय वाटतं तुम्हाला दिलीप मंगळू?
नाही, त्यांचे कामं व्यवस्थित झालेले आहेत आणि त्यांनी फार गावोगावी म्हणजे एकदम व्यवस्थित हे सर्व केलेले आहे.
हां, तुम्हाला असं वाटतंय की विकास झाला आहे असं तुमचं?
हो, गावाचा आहे ना, प्रत्येक गावामध्ये विकास भरपूर झालेला आहे त्यांचा.
बरं बरं, ठीक आहे.
हो.
तर अशी होती दादांची प्रतिक्रिया. तर प्रत्येकाच्या प्रतिक्रिया मित्रांनो वेगवेगळ्या आहे आणि प्रत्येकाचे म्हणणं पण वेगळे आहे. म्हणजे असं आहे की जनता जिथं जी जनता मांडते आपण तसंच मांडतोय. हा लखमापूरचाच भाग आहे एक धांदरी पाडा म्हणून. तर आपण आता तिथे मुलाखत घेतोय सर्वांची. तर आपण लखमापूर यामध्ये अजून इथं तरुण मंडळी बसली आहे, तरुण मंडळीशी चर्चा करू. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
नमस्कार, माझं नाव रोहित भामरे.
काय येत्या निवडणुकीमध्ये कोणाला आमदार म्हणून बघताय यावेळेस तुम्ही?
दिलीप साहेबांनाच.
दिलीप साहेबांना. काय वाटतंय दिलीप साहेब आले पाहिजे?
हं?
काय वाटतंय तुम्हाला दिलीप साहेब आले पाहिजे असं?
का वाटतं असं?
हां, काय वाटतं?
सध्या ते कसं आहे, लोकांमध्ये ऍक्टिव्ह आहेत.
बरोबर.
आमच्या गावात जास्त ऍक्टिव्ह आहेत ते.
बाकीचे असे प्रतिस्पर्धी उमेदवार वाटतील तुम्हाला, त्यांच्याविषयी काय वाटतंय?
ताईच, ताई आणि त्यांच्यातच आहे, दोघांमध्येच आहे.
काय वाटतं? दोघांमध्ये चुरस वाटतंय.
हो, चुरस लढत दोघांमध्ये.
नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
नरेंद्र आहिरे.
काय वाटतंय त्या निवडणुकीमध्ये जनता कोणाला आमदार म्हणून बघते यावेळेस?
दिलीप आमदारांना.
दिलीप साहेब. काय वाटतंय तुम्हाला?
त्यांची कामं चांगले आहे सर्व
कामं चांगले. तुमच्या लखमापूरची कामं झाली का?
झालेली कामं चांगली.
झाले. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
अजिंक्य भांबरे.
काय वाटतंय अजिंक्य दादा?
दिलीप बोरसेच.
दिलीप बोरसे.
हो.
नमस्कार दादा. नाही, बाहेरचे. बरं ठीक. नमस्कार दादा. कुठं बाहेर गेले का? या. तर इथं अनेक आहेत, काही कॅमेऱ्यावर बोलायला लाजत आहे नाही का. तर अजून इकडं दादा आहे. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
विजय नवरे,
तुम्ही इथलेच लखमापूरचे?
ब्राह्मणगाव.
काय वाटतं येत्या निवडणुकीत सटाणावासी कोणाला कौल देतील आमदारकीला, काय वाटतं यावेळेस?
भाजप.
भाजप. काय वाटतंय भाजप?
आणि काम चांगले केलेले त्यांनी.
काम झालंय तुमच्या आज.
हो.
बरं. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
योगेश वाघ.
योगेश वाघ.
हो,
काय वाटतं वाघ साहेब, येत्या निवडणुकीत सटाण्याच्या मतदारसंघामध्ये जनता कोणाला कौल दिली यावेळेस, काय वाटतं?
भारतीय जनता पार्टी.
भारतीय जनता पार्टी.
हो, कारण भारतीय जनता पार्टी जो विकास करते तसा विकास आजपर्यंत देशात झालेला नव्हता.
काय वाटतं तुम्हाला? तुमच्या लखमापूरचा विकास झालेला आहे का?
हो, नक्की, काही अडचण नाही.
झालेला आहे.
हो, 100%.
तुमची कामं बरीचशी झाली असं.
हो, झालं.
बरं. नमस्कार बाबा. ठीक आहे, बाबा प्रतिक्रिया द्यायला तयार नाही. ठीक आहे, अजून दुसरीकडे बघू.
नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
गणेश मोरे.
काय वाटतंय गणेश साहेब, या यंदाच्या निवडणुकीत आमदार म्हणून कोणाला बघताय यावेळेस तुम्ही?
आमदार म्हणून आम्हाला तर वंचितचा आमदार पाहिजे आता बागलाणमध्ये.
वंचितचा आमदार पाहिजे. कोण आहे उमेदवार इथला वंचितचे?
उमेदवार चौरे म्हणून, चौरे सर
चौरे म्हणून. तुम्हाला काय वाटतंय, चौरे सर काय काम करतील तुमच्यासाठी?
चांगलं काम करतील असं वाटतंय.
चांगलं काम करतील असं वाटतंय तुमचं.
हो
वंचित बहुजन आघाडी.
हो, वंचित.
बरं, नमस्कार दादा, तुमचं काय मत आहे?
वंचित बहुजन आघाडी आले पाहिजे बुवा, नवीन चेहरा कुठला तरी दिसला पाहिजे आपल्याला.
काय वाटतं तुम्हाला? बरं, नवीन चेहरा पाहिजे तुम्हाला. बरं, नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
सुनील अहिरे.
काय वाटतंय सुनील भाऊ की यंदा काय राहील जनतेचा कौल?
आमचं काय इथं तुतारीच, राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी.
हो.
बरं, नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
बाबाजी मोरे.
हां, काय वाटतंय तुम्हाला यावेळेस?
बाबाजी मोरे. वंचित पाहिजे, नवीन चेहरा पाहिजे काहीतरी.
नवीन चेहरा पाहिजे तुम्हाला.
हो, कारण दर पंचवार्षिकला तेच होत आहे, दरवेळेस तेच येऊन जाऊन दोनच उमेदवार अदल बदल होत आहेत फक्त.
नमस्कार. हां, म्हणजे उमेदवार फक्त हा जातो तो येतो, तो जातो येतो, तुम्हाला काहीतरी नवीन परिवर्तन पाहिजे. बरं,
याच्यात काय होतं, यांच्या याच्यात विकास होत नाहीये. एक आले का दुसरे येतात, त्याच्यात विकासच काही दिसतच नाही.
असं वाटतंय तुम्हाला.
हो, 100%.
नमस्कार दादा, काय दादा काय नाव तुमचं?
बाळू पवार.
काय वाटतंय यंदाच्या निवडणुकीमध्ये सटाण्याच्या नागरिक कोणाला कौल देतील यावेळेस?
वंचित चांगलं आहे.
वंचित वाटतंय तुम्हाला? बरं, वंचित बहुजन आघाडीला तुमचं मत आहे.
वंचित बहुजन आघाडी.
नमस्कार दादा. नाही तर इथं नमस्कार दादा, तुम्ही कुठले याच मतदारसंघातले? कुठं? मालेगावमधले. बरं, अजून इथं व्यावसायिक आहे. नमस्कार बाबा. काय बाबा, काय नाव तुमचं?
मी मालेगावमधला आहे.
मालेगावमधले तुम्ही? बरं बरं.
हां, त्यामुळे.
आता खरं तर हे मालेगाव आणि सटाण्याच्या बाउंड्रीमधलं गाव आहे, त्याच्यामुळे इथं बरेचसे मालेगावचे पण नागरिक भेटत आहे. इथं व्यावसायिक आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
प्रभाकर रघुनाथ हांडे.
काय वाटतं हांडे साहेब, यंदा कोण बाजी मारेल यावेळेस?
तुतारी.
तुतारी वाटतंय तुम्हाला?
तुतारी.
का वाटतंय तुतारीवर?
तुतारीबद्दल त्यांना अनुभव आहे. पहिले नगराध्यक्ष होते ते आणि आता छोट्या मोठ्या ज्या समस्या आम्ही घेऊन जातो त्याचे ते निवारण करतात. ते कुठले याला त्यांना आपण साधं सिंपल किंवा डायरेक्ट अपार्टमेंट घ्यावं लागत नाही, डायरेक्ट साधा सहज उपलब्ध होतात ते माणसं. त्याच्यामुळे सर्वांचा आमचा विचार तोच आहे.
का दीपिका चव्हाण ताई वाटतंय.
दीपिकाची.
नमस्कार दादा, काय दादा नाव तुमचं?
गंगाराम कृष्णा ठाकूर.
काय वाटतंय येत्या निवडणुकीमध्ये तुम्हाला वाटतं कोण काम करणार आहे तुमचं, कोण आमदार काम करेल तुम्हाला असं वाटतं यावेळेस?
दीपिका चव्हाण.
दीपिका चव्हाण. काय वाटतं तुम्हाला,
अपेक्षा आहे बा आम्हाला,
काय अपेक्षा आहे तुम्हाला त्यांच्याकडनं?
म्हणजे आमच्या गावात काम विकास करेल बुवा असं.
काम विकास करतील तुम्हाला असं वाटतंय?
हा हा
बाकी जसे प्रतिस्पर्धी उमेदवार असतील की दिलीप मंगळू बोरसे असतील, त्यानंतर जयश्रीताई गरुड असतील, काय वाटतं त्यांच्याविषयी तुम्हाला?
गरुड, हां,
काय
दोघांनी बी चांगलं काम केलं, पण दीपिका चव्हाण आम्हाला पाहिजे.
सध्याला तुम्हाला दीपिका चव्हाण यांच्याकडे मत आहे तुमचं? बरं, नमस्कार. ठीक.
नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
समाधान त्र्यंबक चव्हाण.
काय वाटतंय त्या निवडणुकीमध्ये सटाणावासी कोणाला कौल दिल तिथल्या यावेळेस?
यांना विचारा, एकदम परफेक्ट सांगतील ते.
ठीक.
कसलं?
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
शिला रघुनाथ शिरोळे.
येत्या निवडणुकीमध्ये सटाण्याचा आमदार म्हणून तुम्ही कोणाला बघायला आवडेल तुम्हाला यावेळेस?
पाहू आता तट झाल्यावर.
तशी झाल्यावर तरी पण काय चर्चा आहे?
तट झाल्यावर. चर्चा काहीच नाही अजून, काहीच नाही.
काहीच नाही. तरी चुरस बिरस कोणामध्ये वाटत?
काय नाही, दोन्हीच मस्ती रडशे फक्त.
चर्चा शक्यतो दोघांचीच आहे
बरोबर, ठीक आहे.
आणि लोक बोर झालेले आहेत 40 वर्ष.
दोघांची जरी चर्चा असली तरी आता तुम्ही जुने जाणते लोक आहे, बरोबर?
बरोबर.
तुम्ही एकतर समजा तरुण मुलं असताना ते मोबाईलमध्ये असतं सारखे, नाही का, तर ते एवढी चर्चा करत नाही किंवा विचार विनिमय करत नाही किंवा एवढा खोल विचार करत नाही. मग तुमच्यासारखे जे जुने जाणते लोक असतात ते बैठकीत बसतात, लोक तुमच्यावर मोठमोठे बसतात, त्याच्यामुळे तुम्ही एक वैचारिक तुमचं बोलणं चालू असतं.
नाही नाही, पण ते कसं असतं, आता तुम्ही आणि आम्ही जरी बसलो, तुमचं काय मत, माझं काय मत, तटे जाण्यावर कायच मत होऊन जातं.
हां, असं वाटतं तुम्हाला आत्तापर्यंतचा अंदाज, आत्तापर्यंत तुम्ही जे बघितले ते.
मग असं वाटतं. हो हो, जे बघितले ते
तरी पण आता निवडणुकीला आता एक 3-4 दिवस राहिले असतील, 4 दिवस राहिले, पण तुम्हाला काय वाटतं याच्यात काय वातावरणाचा काय बदल होणार आहे वेळेस?
बदल काहीच नाही. ते आता जनताना नशीब, नशीब तसं जसं परजान ते बिचारा, ज्याने नशीब उजळी तर उजळी
नशीब. पण तुमचं असं स्वतःचं काही मत नाही?
नाही.
बरं, काय वाटतं तुम्हाला दादा यावेळेस?
यावेळेस तसा काही अंदाज नाही सापडत, पण ठीक आहे, दोघी माणसं चांगले आहेत.
हां, दोघे माणसं चांगले वाटतात,
पण दोघांनी आजपर्यंत असं आहे की बागलांची प्रगती नाही, प्रगती नाही.
प्रगती नाही.
40 वर्षापासून लोक तेच चेहरे बघू राहिले.
दादांचं असं मत आहे की दोन्ही टर्मला एक जातो दुसरा येतो, दुसरा जातो,
बस, याच्याकडे बदल नाही.
बदल नसल्यामुळे तुम्हाला बदल हवा आहे आता,
बदल जरी पाहिजे पण कामाची प्रगती पण पाहिजे ना हो.
प्रगती पाहिजे तुम्हाला. तुम्हाला वाटतंय का जसं
माणूस काय आहे, माणूस काम निमित्त आपण निवडून देतो, पण कामच होत नाही. आता हे खड्डे 4 महिने झालेले नाही, एवढे खड्डे पडून गेले.
हा रस्ता होऊन
हां, आता 4 महिने बी झालेले नाही या रस्त्याला, एवढ्यात खड्डे पडले. ही परिस्थिती.
तुम्हाला वाटतंय का कुठेतरी परिस्थिती बदलली पाहिजे?
दोघी नेते फक्त त्यांचे खिसे भरतात, त्यांचीच प्रगती होऊ राहिली.
हां,
बाकी बागलाण तालुक्याची प्रगती 1 रुपयाची नाही. सटाण्यात बघितलं 40 वर्षापासून ते तसंच आहे आणि आज बी तसंच आहे.
म्हणजे ज्या प्रमाणात प्रगती व्हायला पाहिजे होती त्या प्रमाणात प्रगती झाली नाही.
तसं झाली नाही. तसं तुम्ही आता जवळ मालेगाव तालुका आहे, भरपूर प्रगती झालेली आहे.
हां, बरं.
बरोबर, काहीतरी नवीन डेव्हलपमेंट आलेले आहेत, नवीन शाळा कॉलेजेस भरपूर आहेत. तसं बागलाण तालुक्यात नवीन काही काहीच नाही.
खरं म्हटलं तर आपल्याकडची निवडणूक ही खरं तर कोणत्या मुद्द्यांवर निवडली जाते? जसं की आमचे रोड झाले किंवा
शेती संबंधित विषय झाले, रस्ते झाले.
नाही नाही, म्हणजे आता जास्त करून आम्ही जिथं जातोय तिथं लोक काय म्हणतात की आमच्या गावात शेड आलं, हे आलं, ते आलं, सभागृह आलं. पण त्याच्या पुढं जाऊन तुम्हाला काय वाटतंय की त्याच्या पुढं जाऊन काय आमदार किंवा लोकांनी केलं पाहिजे?
आमच्या गावात आज बी असे रस्ते आहेत की त्यांना पावसाळ्यात जाण्याचे हे नाही, जागा नाही. त्यांना दुसऱ्याच्या घरी गाडी बाईक वगैरे लावून जावं लागतं, पायी पायी जावं लागतं. त्यांच्या घरापर्यंत सुद्धा मोटरसायकल जात नाही, असे रस्ते आहेत.
समजा उमेदवारच नाही आलं पाहावं होतं आणि त्या रस्ता पाहायला पाहावा होता त्यासनी.
आता सरळ समजा बुवा एक सरळचा रस्ता आहे तो बरा आहे, पण मग मध्ये बी भरपूर छोटे मोठे रस्ते आहेत ना हो. त्या रस्त्यांना बी 100, 150, 200 घरं आहेत.
बरोबर. खरं तर जनतेचे जे प्रतिनिधी, आमदारकीचे जे प्रतिनिधी असतील, त्यांनी या दादांनी जे मुद्दे मांडले त्या मुद्द्यांकडे लक्ष देऊन विकासाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला पाहिजे असं दादांचं मत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या बहुमूल्य कमेंट आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि तुमच्या नातेवाईकांपर्यंत, तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तर ग्राउंड रिपोर्टिंग होत आहे लखमापूरमधून. तर धन्यवाद.